नमस्कार. बघा, घरकुल लाभार्थ्यांसाठी राज्य शासनाच्या वतीने अत्यंत आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. पाहू शकता, घरकुल लाभार्थ्यां लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून पन्नास हजार इतकी अतिरिक्त वाढ देण्याबाबतचा हा जी आर आहे. आणि हा जी आर बघा, ग्रामविकास विभागाचा हा जी आर आणि इथे तारीख पण आहे, चार एप्रिलचा हा जी आर आहे. आता या अंतर्गत पन्नास हजार रुपये अतिरिक्त घरकुल लाभार्थ्यांसाठी टप्पा टू दोन दुसऱ्या टप्प्यात ज्यांना ज्यांना घरकुल मिळालेले आहेत त्यांना अतिरिक्त पन्नास हजार राज्य शासनाकडून देण्यात येणार आहेत. मात्र या पन्नास हजारापैकी असे काही घरकुल लाभार्थी आहेत त्यांना फक्त पस्तीस हजारात दिले जाणार आहेत. तर ते कोणकोणते आहेत आता यामध्ये डिटेल मी तुम्हाला खाली सांगतो. तर पहा इथे पहा इथे डिटेल काय दिलेले आहे. इथे पाहू शकता, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्राप्त उद्दिष्टातील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्याकडून राज्य हिश्श्यातून पन्नास हजार एवढी अतिरिक्त वाढ करण्याची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे आता पन्नास हजार जास्त देण्यात येणार आहेत. मात्र त्या पन्नास हजार रकमेमधून पस्तीस हजार अनुदान हे घरकुल बांधण्यासाठी असणार आहे आणि उर्वरित पंधरा हजार इतके अनुदान हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर एक किलोवॅट मर्यादेपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणा उभारणीकरता केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाव्यतिरिक्त अतिरिक्त अनुदान अनुज्ञेय राहील. जे लाभार्थी सौर ऊर्जा उभारणी सौर ऊर्जा यंत्र उभारणी करणार नाहीत त्यांना सदरील पंधरा हजार अनुदान देय असणार नाही. बघा, ही गोष्ट लक्षात घ्या. आता तुम्ही नवीन घरकुल बांधत आहात, त्या घरकुलासाठी राज्य शासनाकडून पन्नास हजार रुपये तुम्हाला अतिरिक्त आता देण्यात येणार आहेत. मात्र त्या घरकुलावर तुम्हाला सौर पॅनल कंपल्सरी बसवणे गरजेचे आहे आणि ते एक किलो वॅटचे पाहिजे, कमीत कमी एक किलो वॅटचे पाहिजे. जास्तीत जास्त तुम्ही किती लावू शकता, मात्र कमीत कमी एक किलो वॅटचे तुम्हाला लावणं कंपल्सरी आहे. ते एक किलो वॅटचं जर तुम्ही लावलं तरच तुम्हाला पंधरा हजार रुपये ह्या पन्नास हजारापैकी पंधरा हजार रुपये हे मिळणार आहेत आणि पस्तीस हजार रुपये घरकुलासाठी मिळणार आहेत अतिरिक्त. जर तुम्ही सौर पॅनल बसवलं नाही तर तुम्हाला फक्त पस्तीस हजार मिळणार आहेत, पंधरा हजार मिळणार नाहीत. हे तुम्ही लक्षात घ्यावे. बघा, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असेच शासनाचे नवनवीन जी आर तुमच्यापर्यंत आणत असतो. धन्यवाद.